माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर व परिसरामध्ये सलग तीन दिवस कमाल तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअस पारा झाला आहे. सोलापुरामध्ये चाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली असून सोलापूरच्या यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक एक्केचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. तर त्या तुलनेत सोलापूरचे तापमान झिरो पॉईंट आठ अंश सेल्सिअसने घटले होते, परंतु ते पुन्हा वाढू लागले आहे. आज सकाळच्या सुमारास काही वेळ ढगाळ वातावरण होते, त्यानंतर मात्र कडक ऊन पडले. सोलापूरच्या तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअस पार होऊ लागल्याने दिवसभर उन्हाचा प्रचंड कडाका जाणवत आहे. सकाळपासूनच उन्हाचा चटका जाणवत असून दुपारच्या सुमारास उन्हाचा चटका अधिक असल्याने प्रमुख बाजारपेठा, रस्ते, मैदाने ओस पडलेले दिसत आहेत. सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत उष्ण झळा बसवत आहेत. मार्च महिन्यातच सोलापूरच्या तापमानाने एक्केचाळीस अंश सेल्सिअस पार केले आहे. उन्हाळ्यातील आणखी एप्रिल व मे महिने हे दोन महिने शिल्लक असून देखील या महिन्यात सोलापुरात तापमान किती असेल याचा विचार करूनच यंदाच्या उन्हाळ्याबाबत चिंता व्यक्त होत आहे. उन्हाच्या चटक्यासोबतच उकाडाही वाढल्याने ए सी, कूलर, फॅनचा वापर वाढला आहे. थंड पेये व थंड पदार्थांच्या माध्यमातून उन्हाची दाहकता, उकाडा कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु एप्रिल व मे महिन्यामध्ये सोलापुरात तापमान किती असेल याचा विचार करूनच उन्हाळ्याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.